नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. सोपल साहेब जे बार्शीच हुशार नेतृत्व असं सर्वांनीच ग्राह्य धरलेलं आहे किंवा त्यांना आपण नवाजलेलं देखील आहे. कारण आपण पाहिलं असेल की निवडणूक झाल्याच्या नंतर त्यांनी विधानसभेला गेले असताना त्यांचे बरेच सहकारी त्यांना अगदी कसे भेटले तुम्ही सर्वांनी फोटोमध्ये पाहिले असेल. सर साहेब, काय सांगता येईल, जुने सहकारी आपण मंत्रालयात गेल्याच्या नंतर सर्वांनी अगदी तुम्हाला कळकळून भेट दिली, काय चर्चा झाली असेल?
चर्चा म्हणजे मी मध्ये 5 वर्ष नव्हतो, त्यामुळे ते म्हणायचे की आम्हाला सतत आठवण येते, यायची त्यावेळी, आणि खूप उणीव भासली आणि त्यामुळे ते सगळे मला म्हणजे त्यांना रिझल्ट माहितीच होता, भेटल्यावर एकदम आनंदी आनंद असा एकमेकाच्या मनात निर्माण झाला. मलाही आनंद वाटला. मी काय 5 वर्ष त्या विधान भवनाच्या आत कधी गेलो नाही आणि त्यामुळं नागपूरला तर जायचा प्रश्नच कधी 5 वर्षात आला नाही. नागपूरचेही अनेक मित्र गेले 25-30 वर्षातले तेही भेटले की जे आमदार नाही आणि जे माझ्यापेक्षा वयाने ज्युनियर आहे किंवा टर्ममध्ये ज्युनियर असतील ते बुवा एक आदरानं नमस्कार करत होते. आणि जे मित्र म्हणून जरी वयात थोडंफार अंतर असलं तरी ते मात्र अगदी आनंदानं गळ्यामिठ्या मारत होते.
त्यामध्ये आम्ही पाहिले की सर सर्व पक्षीय तुम्हाला भेटतात, म्हणजे तुमच्या पक्षाचे असू देत किंवा बाकीच्या पक्षाचे, अगदी तुम्हाला सलोख्याने भेटतात. त्या संदर्भात काय सांगता येईल?
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून म्हणजे कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री, तिथून पुढं विधानसभेत सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष हे फक्त सभागृहाच्या कामकाजापुरते विरोध मर्यादित असायचा. आणि हे अनेक वर्ष चाललेलं आहे, पण ह्या 4-5 वर्षात, 5 वर्षात हे पूर्वीचं वातावरण बदल झाला, गढूळ वातावरण झालेलं आहे. आणि रस्त्यावर भांडल्यासारखं आता एकमेकाबद्दल म्हणजे सर्वच ठिकाणी. आता मी बातमी काल आमच्या अभंग्यांचा वाचलं, काल चक्र का काही स्फुटले येतात, साहित्यिकांच्या मीटिंगमध्ये पुण्याला हाणामारी झाली.
हा, बरोबर. कालच झाले ते, कालच झालं, बरोबर.
हा, म्हणजे समाजातला हा स्तर कुठपर्यंत आता जाणार आहे ह्याचा विचार पहिल्यांदा इतर कुणी करण्यापेक्षा राजकारणात पदावर असणाऱ्यांनी केला पाहिजे आणि त्या पद्धतीचं खेळीमेळीचं वातावरण हे टिकवलं पाहिजे. ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. जात पात धर्म ह्याच्या पलीकडे जाऊन ना संबंध असतात आणि ते असले पाहिजे आणि ते टिकवले पाहिजे.
साहेब, 31 येतोय आता. 31 निमित्त बार्शीकरांना किंवा जनतेला काय आव्हान करायला आपण?
नाही, नवीन वर्षाला सामोरं जाताना जुन्या वर्षातल्या ज्या घटना आहेत त्याचा मागोवा घेऊन नवीन वर्षात काहीतरी चांगलं आपल्या हातनं घडावं अशा पद्धतीनं सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि तरुण पिढीनं सुद्धा नवीन वर्ष साजरं करताना भान आणि अवधान दोन्ही ठेवलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं. आणि नुसती तरुण पिढीने नाही तर काय म्हणायचं, सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी ठेवलं पाहिजे, मध्यमवयींनी पण ठेवलं पाहिजे, सर्वांनीच ठेवलं पाहिजे की आपल्या आनंद साजरा करण्यामुळं आपण कुठं दुःख दुसऱ्याच्या आनंदात विरजन तर नाही ना टाकत, किंवा त्यांना दुःख नाही ना पोचवत, किंवा इजा नाही ना पोचवत, एवढं काळजी घ्या.
बरोबर. साहेब, आता 2025 येत आहे आणि 2024 मध्ये आपण आमदार झाला आहात. 2024 चांगल्या पद्धतीने आपण निवडणूक पार पाडलेली आहे, परंतु 2025 मध्ये काय नवीन आव्हान असणार आहेत? नवीन वर्ष नवीन आव्हान काय असणार आहेत आपल्या समोर?
आता जी आव्हानं काय अशी ठराविकच असतात असं नाही, रोजचा दिवस एक काहीतरी आव्हान घेऊन येतच असतो काम करणाऱ्यासाठी. आणि अनेक गोष्टी आहेत, म्हणजे त्यामध्ये सार्वजनिक महत्वाच्या आहेत, लोकांच्या उपयोगी पडणाऱ्या काही गोष्टी करायच्या राहिलेल्या आहेत, त्या करणं किंवा ज्या चालू आहेत त्याला गती देणं, ते न थांबवता त्या अजून चांगल्या पद्धतीनं कशा होतील याच्याकडे लक्ष देणं हे खरं आव्हान आहे.
परंतु सर, साहेब, 2025 मध्ये कुठं जर सांगितलं जातं की नगरपालिकेची निवडणुका येणार आहेत,
अजून लांब आहे.
दुसरी गोष्ट पंचायत समिती आहे, मार्केट यार्ड आहे, असे बरेच आव्हानं देखील, त्याला देखील तोंड द्यायचं आहे. त्याप्रमाणे कशी तयारी केली?
आता कसं आहे, निवडणूक म्हणल्यावर ती काही लागल्यावरच तयारी असं नसते. राजकारणात असणारी माणसं ही जसं खरा कुस्तीगीर कुठल्याही फडावर खेळायला तयार असतो, तसं राजकारणामध्ये कुठली कुठली निवडणूक असली तरी त्याची तयारी बारमाही ही चालूच असते. आणि ह्याच्यात काय कुस्ती म्हणजे काय धराधरी करून पाडायचं नाही, ही विचाराची, धोरणाची, तुमच्या काय नवीन तुमच्या योजना लोकांपुढे घेऊन जाण्याची अशी ही कुस्ती असते आणि ती विचारानं लढली पाहिजे. त्याच्यात सुद्धा सगळी पथ्य पाळून केलं पाहिजे एवढं, आणि त्याची आमची सवय झालेली आहे सगळ्या सहकाऱ्यांना माझ्यासहित.
पाहिलं की 2024 साहेबांनी चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवली आहे, आमदारकी देखील हासिल केलेली आहे, परंतु 2025 देखील त्यांच्यासाठी 2-3 निवडणूक आहेत. परंतु साहेबांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस निवडणूक लागते त्यावेळेस तयारी करणं असं नाहीये, परंतु त्यांचं कायमस्वरूपी काम चालू असतं. अगदी वयाच्या 75वी साहेबांनी पूर्ण केली, परंतु सकाळी अगदी 9 वाजल्यापासून साहेब कंटिन्यू कामाला सुरुवात करतात. आता आमदारकी आहे, परंतु सर्व लोक भेटायला देखील येतात आणि साहेबांनी चांगल्या पद्धतीने देखील काम करतात आणि इथून पुढे हे करून करत राहणार असं देखील त्यांचं ठाम मत आहे. निवडणूक कोणती असो त्यांची पूर्व तयारी चालूच असते असं देखील साहेबांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन स्वामी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.